नमस्कार मित्र हो, 20 नोव्हेंबर 2024 या दिवशी महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुतीचे पक्ष उभे होते. दोघांमध्ये चांगलीच लढत जुंपली होती आणि प्रत्येक पक्षाकडून आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी भरपूर प्रयत्न करण्यात आले. अनेक घोषणा करण्यात आल्या, विविध योजनांचे आवाहन करण्यात आले. 23 नोव्हेंबर 2024 रोजी आलेल्या निकालांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने मात्र महायुतीच्या वतीने कौल दिला व महायुतीला बहुमताने निवडून दिले. भाजपच्या 132, शिवसेना शिंदे गटाच्या 52 आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूण 41 जागा निवडून आल्या. परंतु निकाल लागून आठवडा उलटून गेला तरी अद्याप महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा चेहरा स्पष्ट झालेला नाही. 2019च्या निवडणुकांपासून महाराष्ट्रामध्ये राजकीय अस्थिरता दिसून येत आहे. ही अस्थिरता अशीच कायम राहणार का, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. झारखंड विधानसभा निवडणुकांमध्ये झारखंड जनता मोर्चा या पक्षाचा बहुमताने विजय झालेला आहे. यात झारखंड जनता मोर्चाचे सर्वेसर्वा श्री हेमंत सोरेन यांनी काँग्रेससोबत युती करून सरकार स्थापन केले व मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण शपथ घेईल हे कमेंटमध्ये नक्की सुचवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.